अ, नमस्कार, आता आपण आहोत शिवणे खडकवासला धायरी पार्ट प्रभाग क्रमांक तेहतीसच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर उमेश सरपाटील यांच्याशी आपण बातचीत करतोय. ते इच्छुक उमेदवार आहेत. भाऊ, काय सांगाल, कालच अ, जातीचं आरक्षण असेल किंवा अ, आरक्षणाची सोडत झालेली आहे, पार्श्वभूमीवर काय तुमची भूमिका आहे, काय भावना आहेत, काय सांगाल?
अ, या ठिकाणी आरक्षण झाल्यामुळं थोडंसं या ठिकाणी पिक्चर क्लिअर झालं आहे आणि या ठिकाणी मी पक्षाकडं माझी मागणी केलेली आहे आणि मी गेल्या सतरा वर्ष या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचं काम करतोय. पंचायत समिती या ठिकाणी निवडणूक लढवलेली आहे. कोंडे जावडे गावचा मी माजी सरपंच आहे आणि भारतीय जनता पार्टीमध्ये संघटनेमध्ये विविध पदावर मी या ठिकाणी काम केलेलं आहे. त्यामुळं मी या ठिकाणी भारतीय जनता पार्टीकडं मागणी केलेली आहे.
तुम्ही अ, स्वतःच अ, उमेदवारीसाठी इच्छुक आहात, पुरुष की महिला काय अ, असेल आणि अ, कोणत्या मुद्द्यांच्या आधारे तुम्ही या निवडणुकीला सामोरं जाणार?
मी या ठिकाणी स्वतः इच्छुक आहे पुरुषासाठी आणि या भविष्यात या प्रभागामध्ये अनेक समस्या आहे. त्याच्यामध्ये कचऱ्याची समस्या असेल, पाण्याची समस्या असेल, वाहतुकीची कोंडी आहे, त्यासाठी पर्यायी रस्ते असतील, मेट्रोची मागणी असेल, तसेच या भागासाठी टॅक्स ही ज्या समाविष्ट गावे आहेत त्यांचा टॅक्स कमी करण्याचा विषय असेल, अशा अनेक विषयावर या ठिकाणी मी काम करणार आहे. आणि हे सर्व मुद्दे घेऊन जनतेसमोर जाऊन जनतेची कामे करण्यासाठी या ठिकाणी सेवकाची भूमिका मी या ठिकाणी बजावेल आणि लोकांना या पदावर गेल्यानंतर त्या ठिकाणी लोकांची चांगली कामे होतील असा विश्वास या ठिकाणी मी निर्माण करेल.
सध्याच्या परिस्थितीत भारतीय जनता पार्टीकडून खूप इच्छुक उमेदवार या प्रभाग क्रमांक तेहतीस मध्ये दिसतात, मग अशा परिस्थितीमध्ये पक्षाने तुम्हाला उमेदवारी का द्यावी?
या ठिकाणी मी भारतीय जनता पार्टीचं सुरुवातीपासून काम करतोय. मी दोन हजार सातपासून या ठिकाणी मी ग्रामपंचायतीचा सदस्य झाल्यापासून काम करत आलेलो आहे. ज्यावेळेस या ठिकाणी कुणीही भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते कार्यरत नव्हते, मोजकेच कार्यकर्ते होते, त्यामधला मी कार्यकर्ता आहे. त्यामुळे भारतीय जनता पार्टी माझा विचार करेलच. विविध या ठिकाणी तळागाळात मी लोकांच्या संपर्कापासून, ग्रामपंचायत सदस्यापासून, सरपंचापासून, पंचायत समितीची इलेक्शन निवडणूक असेल किंवा विविध पदावर काम करत असताना जनसामान्यांशी या शा दांडगा संपर्क असल्यामुळे या ठिकाणी मी इलेक्शन लढवायला इच्छुक आहे.
एकूणच दोन हजार सात पासून जेव्हा भारतीय जनता पार्टीकडे या विभागामध्ये कार्यकर्ते देखील नव्हते त्यावेळेस पासून उमेश सरपाटील हे या भागात काम करतात आणि त्या पार्श्वभूमीवर त्या गोष्टीच्या अ, जाणीव ठेवून पक्षाने आपल्याला उमेदवारी द्यावी अशा प्रकारची मागणी उमेश पाटील यांनी केलेली आहे. यावर पक्ष काय भूमिका घेतो हे पाहणं तितकंच औत्सुक्याचं ठरणार.